रात्रीची वेळ आहे, दोन मांजर कशी भांडतात. समोर दुसरी मांजर बोलते. आता ह्यांच्यामध्ये कुत्रा येतोय त्यांची भांडणं मिटवण्यासाठी. माहिती आहे ना, आपण भांडण मिटवण्याला जातो, आपल्यालाच मार बसतो. आता कुत्र्याचे काय हालत होते ऐका. धन्यवाद. बघा, आपण जेवायला बसतो, आपल्या घरी पाहुणे येतात की नाही, आपण बोलतो तुम्ही पण या जेवायला बसा. असं प्राण्यांमध्ये पण असलं तर, आता प्राण्यांमध्ये असले तर छोटासा कुत्रा खातोय आणि मांजर येते आणि समोरून बोलते मी येऊ का? बघा कशा प्रकारे बोलते, छोटासा कुत्रा आहे. मांजर येते बोलते, कुत्रा बोलते, मांजर पुन्हा कुत्रा बोलते, कुत्रा पुन्हा. मांजर का कुत्रा काय करणार? अजून एकदा जेव्हा मांजर कुत्रा बोलते मी येऊ का, कुत्रा रागात काय म्हणतो ऐका. यायचं तर ना तर चालू पड. रसिकांनो, असेच तुम्ही आता बसलात, असे खूप शांत एका हॉलमध्ये बसलात आणि त्या हॉलमध्ये आपल्या घरातल्या एका मुलीचं लग्न चालू आहे आणि तुम्ही सगळे लग्नामध्ये बसलात. लग्न झाल्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते ना, तेव्हा तिच्या चेहऱ्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. सासरी जाताना ती मुलगी कशा प्रकारे रडते, मुद्दाम तिच्या नातेवाईक कशा प्रकारे रडतात, आई वडील तिच्या डोक्यावर हात फिरवून पहा कशा प्रकारे रडतात. नवरा खूप आनंदी असतो, कारण ती नवरी मुलगी नवऱ्याकडे येत असते, तर तो आपला आनंद कसा साजरा करतो. माझ्या चेहऱ्याकडे लक्ष द्यायचं आहे. हॅलो. तर लग्न चालू झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर जरूर तुम्हाला टाळ्या वाजवायच्या आहेत. लग्न सुरू झालेलं आहे. आता नवरी मुलगी चालली आहे सासरी, तिच्या चेहऱ्याकडे लक्ष द्या. मुद्दाम तिचे नातेवाईक लवकर घेऊन जावा, खूप त्रास दिला आम्हाला. आई वडील तिच्या डोक्यावर हात फिरवत रडतायत.
आणि नवरा खूप आनंदी असतो. तेव्हा शहनाई वाजते.